अरे विकासराव कसा आहे साच्या?
बोल की. एक नंबर आहे साहेब.
हाय का नाही?
होय.
लोक म्हणायला लागली का एकासला का तुमच्या कामावर पडतो, असू द्या हो साहित्य द्या म्हणते ते. असू दे असू दे, काय किती वापरायचं ते वापरते एकासाठी.
ही आपली तुळस आहे बारीक.
तर हो का ही विकासरावची तुळस आहे बारकी, यात गिटा बिटा सगळं गाठलं या. आता ह्याच्यावर मटेरियल येणार आणि ही आहे आपली मोठी तुळस. तर हो का ह्याच्यावर गिटा टाकल्या आणि वरनं ही मटेरियल टाकलं असं. आता हे भरून घ्यायचं आहे. तिकडं केलाय माल तो का त्या साईडला, तिथं केलाय घरापाशी माल. आणि ही एकाची बारीक तुळस, ह्याला म्हणलं तर मोठी तुळस बनवलं तर तीनशे रुपयासाठी बघत बसला या.
नाही नाही, पैशाचं काय नाही, आपल्यात उचलायच कोणी उचला येत नाही म्हणलं का.
उचला हित हित न उचलून गडी नेणार आहे. ही दादा बनवते बघा, वाखरीच आहे, वाखरीच ना, वाखरीच आहे दादा पंढरपूर साईडचं. असू दे आपली याला. मी आता ह्याला कट्टा चव भोवत याला फळे लावून बरोबर एक सहा सात इंचाचा कट्टा करतो बघ.
हम्म.
इथंच कट्टा करतो, हाताने घरच्या घरीच करतो कोबा खेऱ्यावरून.
होय, बनवू का झालाय.
खडी वाळू सिमेंट सगळं मिक्स करून चव भोवत त्यावर रांगोळी बिंगोळी काढा यावं ह्या हिसाबात का नाही.
हा हा.
बायकोला का खुश झाली का माझी लागा तुळसवाला असता कसा कसा दार आधी. काय पुनम खुश आहे का नाही, आनंदी आहे का नाही? तर बघा आता इथं कांदा चिरत बसली आहे बघा. बघा तिथं कांदा चिरायला लागली या पोरं बघा धिंगाणा कशी करते ती. आणि शाळा चालली आहे बघा त्याच्यावर.
आणि माझ्या नवऱ्याची अजून आंघोळ नाही बघा.
काय कराय, पाणी नाही आंघोळीला, लाईट गेली. आज आंघोळीच करत नाही. ए लाईट चालू झाली का पहिल्या स्टार्ट हाणणार मग. एकाच बरा आहे ना मग, साचा एकदम ओके मध्ये.
एक नंबर जबरदस्त.
घर झालं पर तुळस नव्हती म्हणून आपलं तुळस झटक्यात दोन तास लागतील घ्यायला, दोन तास, दोन तासात ओके. यांनी गोड तेल सुद्धा लावलंय बघा. बघा या खडीला लागलंय बघा इकडं गोड तेल बघा. ही साच्या पुन्हा साच्या सुटसुटीत नाही गाव यासाठी गोड तेल सुद्धा लावलंय बघा ह्यांनी. लय आयडियाशीर ओके होते. आता ह्या जागानं तुळस हलवाही नाही.
गणपती ओम.
हा सगळं आहे गणपती ओम सगळं आहे बघा. बघा बघा ही साची आहे.
तर ही बघा तुम्हाला सांगतो आता चवभोत ह्याला मापून किती बाय किती लागते. माणूस फिरायला जो कट्टा करून घेतो कोब्याचा एक सात सात इंचाचा असं गोल रांगोळी वगैरे. आणि ह्याच्या पाठीमागच झाडं लावाय. कशाची झाड लावाय रे?
जास्वंदी.
फुलाची.
हम्म
जास्वंद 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 लावाय जास्वंद.
आपल्यात हाय मोठं लाट आलंय झाड, तर डापानून लावायचं इथे.
हम्म
जास्वंद लावायची, गुलाब लावायचं, झेंडू लावायचं.
मग काय ह्याच्या भोवतरी इथंच लावाय त्या डांबाकडे. ह्या डांबावरच लावा आपण ती येईल. डांबा बडा झाड लाव.
सदा फुले सदा फुले.
सदाफुली खायचे माहेर
सदापली मोघरा ही चाप्याचा एखादा लाव पुढं काय था.
झाडं एक दिवशी दारात लागतंय आवर्जून.
आता आता तू खुश, तुला भाकरी सुद्धा लागत नाही आता तुळस बनवली म्हणल्यावर ना तुला आता आण लागत नाही.
डायरेक्ट. अहो तुळशीचं काय महत्व आहे तुम्हाला काय समजलं?
रात्री सुद्धा तुम्हाला असा वाघऱ्या होतंय बघ थोड्या वेळात तुळस तयार. टकाटक मध्ये दीड पोत्यात दोन तुळशी, दीड पोत्यात किती हा माल गिल झार केलाय बघ मटणासारखाच.
दीड पोत्यात गडद झार आहे.
चिर का आता ढिली पडू नको, झाली आता नीट तू. लगा एकशे टायर बसवली लगा तुझ्या वजानं. मुडद्या कसा केला टायर लगा वजन बसला की लगा आता आ झाला नीट. करूनच पण छाटला बघा आज. वर शेंड गेलं मग टेन्शन नाही, खाली वाढून काय उपयोग नाही. लांब झाली तुळस बरी, लांबच्या लांब घरापासून लांब झाली आणि लांब असलेलीच चांगली आहे तसं म्हणलं तर. वाशाट बिशाट असलं तर टेन्शन नाही, लांबच्या लांब आपलं. हे कट्टा चुकीचाच झाला असं ते आपलं माणसं बसायला हा नाही खास ते तुळशीचा कट्टाच नको होता आपलं माणसासनी बसाय वटाय आपलं बरं झालं ते.
मग काय बस आपलं बरं झालं.
एवढा मोठा काटा नसतो म्हणतात ते तुळशीला.
होय नकोच पर तुळस दारात नकोच, लांबच तकड बरं आहे.
मग बरं आहे.
ती कट्टा आपलं बसाय उठाय राहावी माणसाला. ती जाग्यावर तसंच कोबा पाठीमाग घरामाग कोबा केला का तसं मटेरियलचं बहुत फळ्या लावायच्या आणि मटेरियल चार चार बोट टाकलं रांगोळी टाकाय पुरतं चिकार झालं गुळगुळीत ओके.
टाकाटक.
ते पण आजच करून घ्यायचं आहे का?
आ
ते पण आजच करायचं आहे.
आज नाही, एक दोन रोजान करू पुन्हा निवांत.
वाळू दे, हे वाळवून द्यायचं.
सगळं मटेरियल मिक्स करून ओके करून टाकायचं पुन्हा. टकाटक बघत बसली पाहिजे माणसं, नाद करायचा नाही. चांगल्या बोले कुहू.
लय का ते करणार?
कांता ते कराय
म्हणजे माणूस मटण बिटण खाऊन शिवली.
लांबच घरापासून बरं आहे आपलं.
हम्म.
सातारा जिल्ह्यात सगळं डोंगराचं आहे इथं. महाबळेश्वर, पाच पाचगणी, सगळं झाडण झुडपण. लोकेशन तिकडं लय भारी आहे, पण काय रेंजच येत नाही मोबाईलला. कशा येते? आम्ही गेलतो की
कुठलं कार्ड वापरता तुम्ही?
आमच्याकडे एअरटेल आयडिया होतं.
जिओचं चालतंय फुल, एअरटेल चालतंय फुल.
होय, काय रेंजच येत नव्हती राव.
तुम्ही कुठल्या भागात गेलता?
महाबळेश्वर.
महाबळेश्वर, पाचगणी,
महाबळेश्वरला जिओ चालत, छत्र महाबळेश्वरला नाही चालत. छत्र महाबळेश्वरला आयडिया चालत.
प्रतापगडावर पण गेलतो.
हो, भाग बघण्यासारखा आहे. आता ह्या दिवसात फिरायला तिकडं बा भारी वातावरण, ह्या दिवसात तिकडं चांगलं.
काय चिकुलच सगळा राव.
चिखल म्हणजे ह्या दिवसात म्हणजे डोंगर भाग सगळा, दऱ्या बिऱ्या फुल असतात, धबधबा बिबधबा मस्त बघायला वातावरण, हरणं, वाघ, कोल्हा सगळं प्राणी बघायला मिळतात.
एखादा भासला बाबा बोखांडा म्हणजे संपला. वाघा बिगा झडप टाकली का विषय संपला. होते बघा थोड्या वेळात तुळस आपली होते बघा. विकासरावची पण होती आणि आपली पण होती, दोन्ही शेजणीच लावले त्या. ओके मध्ये सगळं होतंय.
आता एकाच भाऊ तुमच्या सारखं कामावर येतात, देता करून त्यांना आता.
नाही नाही दिले ना का त्याच्याकडून काय घ्यायचं नाही त्याला.
काय दिले करून?
एक सिमेंट, एक पोत, पुन्हा वाळू, खडी, डस्ट, इटा बिटा काय असेल ते आपल्यातर्फे त्याला फ्री आहे.
दिली की दिले दिले.
गडी आपल्या कामावर येतो.
होय,
लय बारकी माप काढली ना, कसं होईल मग मग
अवघड आहे.
बराबर आहे ना?
हा.
तर मित्रांनो होते बघा थोड्या वेळात आपली तुळस कशी कशी वाटते नक्की सांगा कमेंटमध्ये.